नमस्कार, शिवस्वी इन्फॉर्मेशन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुनर्श सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की महावितरणचा MSEBचा ऑनलाईन अर्ज कसं करायचा, मीटर फॉल्टी असल्यास काय प्रोसेस आहे, त्याची फी किती आहे, त्या संदर्भात आपल्याला काय काय करावं लागेल, ह्या संदर्भात पूर्ण तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जाणार आहे. तरी व्हिडिओ स्किप न करता तुम्ही हे पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. तुम्ही तुमच्या मोबाईलवरच्या किंवा कम्प्युटरच्या गुगल क्रोमवर जायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर तुम्हाला तिथं महाडिस्कॉम असं टाईप करायचं आहे. याची link मी तुम्हाला व्हिडिओच्या बायोमध्ये देणार आहे. महा स्टेट इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक असं होमपेज ओपन होईल. हे काय calculation, ignore fake calls and fraud SMS, याला क्लोज करा. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे, कन्झ्युमर पोर्टल आहे, सप्लाय पोर्टल आहे, एम्प्लॉय पोर्टल आहे. आपल्याला कन्झ्युमर पोर्टलमध्ये जायचं आहे, आपण ग्राहक आहोत. कन्झ्युमर पोर्टलवर आल्यानंतर आपल्याला views and pay bills other online ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर नवीन पोर्टल ओपन होईल, वेब सेवा म्हणून असं पोर्टल असेल. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे, इतर शुल्क म्हणून खाली ऑप्शन आहे एकदम शेवटच्या स्टेपला, ते त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर नवीन विंडोज ओपन होईल. नवीन विंडो ओपन झाल्यानंतर आपल्याला please do not your make payment of energy bill here, इथं म्हणजे आपल्याला बिल होत नाही. LT आणि HT असेल, आपलं LT आहे. त्यानंतर मीटर, इथं मीटरचे आपल्याला कुठले पेमेंट करायचे, आपलं जे काय प्रॉब्लेम आहे, आपल्याला सध्या आहे मीटर टेस्टिंग चार्जेस, त्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला जो ग्राहक क्रमांक आहे, कस्टमर नंबर, तो खाली व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. इथं आपला ग्राहक क्रमांक टाकून घ्या. ग्राहक क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला सर्च कन्झ्युमर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं डिटेल्स येणार आहे खाली. त्यानंतर आपल्याला इथं कुठले चार्जेस किती आहेत, काय आहेत, साईडला दिलेले आहेत. मीटर टेस्टिंग चार्जेस 220 रुपये आहेत, त्याला GST 18%, त्याचे 39.5 रुपये वाढणार आहेत तुमच्यासाठी. तर आपल्याला अजून कुठले सर्व्हिसेस आहेत आणि त्याचे चार्जेस बघण्यासाठी इथं चार्ट दिलेला आहे त्यांनी. आपण इथं I agree करून त्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण ते व्यवस्थित आपलं बरोबर आहे का माहिती बघा आणि I ॲग्रीवर क्लिक करून पे नाव करायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला दिसून येईल 220, तुमचं टोटल होईल 259, 220 रुपये प्लस 39.5 असे मिळून 259 रुपये 60 पैसे चार्जेस होतील. ते तुम्ही internet banking, credit card, debit card, digital cash payment किंवा UPI मार्फतही करू शकता. मी UPI मार्फत करणार आहे, तर UPI select करायचं आहे. UPI select केल्यानंतर आपल्याला Paytm आणि बिल डिस्क सिलेक्ट करा. Paytm जर यूज करत नसाल तर तुम्ही.
मेक पेमेंट करा. भीम APIला मेक पेमेंट केल्यानंतर आपल्याला इथं दिसून येईल 259.60 पैसे. तर आपण इथं UPI ID टाकू शकता किंवा आपल्याला इथं स्कॅन आहे, तो स्कॅन QR code स्कॅनही करून तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट झाल्यानंतर आपल्याला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.